नमस्कार मित्रांनो, मी dr ganesh waghmare Kulswamini homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत लिंगाची ताठरता वाढवण्यासाठी काय काय करायला पाहिजे, यावरती कोणते प्रभावी उपाय आहेत आणि कोणते प्रभावी औषध आहेत याबद्दल आपण इत्यंभूत जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मात्र व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा, सोबत या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, लिंगाची ताठरता वाढवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे व्यायाम. व्यायाम करणं, संतुलित आहार घेणं, ताणतणावापासून दूर राहणं, मद्यपान, धूम्रपान यासारख्या गोष्टी टाळणं, सोबत पुरेशी झोप घेणं आणि काही पेल्व्हिक व्यायाम हे नैसर्गिक पद्धती आहेत लिंगाची ताठरता वाढवण्याच्या. याशिवाय होमिओपॅथी औषधं आहेत ज्यांच्या वापरानं या लिंगाच्या ताठरतेच्या समस्येपासून तुम्ही कायमस्वरूपी दूर होऊ शकता. लैंगिक ताठरता वाढवणारे काही औषधं आपल्याला बाजारात मिळत असतात, पण या औषधामुळं बऱ्याच वेळेला आरोग्याला गंभीर धोका होऊ शकतो. यामुळं विविध प्रकारची औषधं डायरेक्ट मनानं घेणं खूप धोकादायक देखील ठरू शकतं. तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं शक्यतो औषधं घ्यावेत, मनाने घेऊच नयेत. लिंगाची ताठरता वाढवण्यासाठी कोणते नैसर्गिक उपाय आहेत ते आपण जाणून घेऊ. पहिला उपाय आहे व्यायाम. नियमित व्यायाम केल्यानं शरीरातील रक्ताभिसरण वाढतं. हृदयाला व्यवस्थित रक्तपुरवठा झाल्यानं लिंगाची ताठरता वाढायला मदत होते. नियमित व्यायामाबरोबर संतुलित आहार घेणं हे देखील महत्त्वाचं आहे. हृदय आणि रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी संतुलित आहार घेणं खूप गरजेचं असतं, ज्यामुळं लिंगाकडे जाणारा रक्तपुरवठा सुरळीत होतो. मित्रांनो, तुम्ही जर सतत ताणतणाव, चिंता, घबराट, बेचैनी, डिप्रेशन यासारख्या समस्यांनी ग्रस्त असाल तर यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. धूम्रपान, मद्यपान शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. सिगारेट, मद्यपान केल्यानंतर लिंगाच्या ताठरतेवरती खूप असा परिणाम होतो, लिंगाची ताठरता कमी होते. लैंगिक कोणत्याही समस्या असो यावरती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे व्यवस्थित झोप घेणं. चांगली आणि पुरेशी झोप घेणं हे आपल्या लैंगिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाची असते. तसेच आपल्या दैनंदिन आरोग्यासाठी सुद्धा झोपेला खूप महत्त्व आहे. पुरेशी झोप घेणं फार महत्त्वाचे असतं. त्याचा परिणाम आपल्या लैंगिक आरोग्यावरती खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. लैंगिक ताठरता वाढवण्यासाठी पेल्व्हिक व्यायाम देखील खूप महत्त्वाचे आहेत. पेल्व्हिक व्यायाम कसा करावा तो माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकता.
थोडक्यात आपलं गुदद्वार आकुंचित करणं आणि प्रसरण करणं यालाच पेल्विक एक्झरसाइज असं म्हणतात. आपलं गुदद्वार आणि आपलं लिंग आत ओढायचं, थोडा वेळ दाबून ठेवायचं आणि परत सैल सोडायचं, परत थोडा वेळ दाबून ठेवायचं, परत सैल सोडायचं. ही क्रिया म्हणजे पेल्विक व्यायाम किंवा किगल एक्झरसाइज असं म्हटलं जातं. मात्र ही कशी करायची हे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघू शकता. यामुळं लिंगाची ताठरता वाढायला मदत होईल. लिंगाची समस्या कुठलीही असो, लघवी संबंधी समस्या कुठलीही असो, हे या क्रियेनं कमी होतात. मित्रांनो, याशिवाय हे सर्व उपाय करून सुद्धा तुमच्या लिंगाला ताठरता येण्याला काहीतरी अडचण येत असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं किंवा आमच्याकडून ऑनलाईन कन्सल्टेशन घेणं खूप महत्त्वाचं आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय लैंगिक क्षमता वाढवणे औषधं घेणं आरोग्यासाठी खूप धोकादायक ठरू शकतं. लैंगिक क्षमता वाढवण्यासाठी काही होमिओपॅथीमध्ये सुद्धा चांगले औषधं आहेत, त्यांची आपण माहिती जाणून घेऊ. लैंगिक क्षमता वाढवण्यासाठी प्रमुख औषधांपैकी सर्वात महत्त्वाचं औषध आहे lycopodium, sulphur, nux vomica, agnus castus, caladium, phosphorus, acid phos, ashwagandha, damiana यासारखे विविध औषधं होमिओपॅथी शास्त्रात वापरले जातात. मात्र पेशंटची पूर्ण डिटेल केस हिस्ट्री घेऊन त्यामागचं कारणं शोधून तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं जर होमिओपॅथिक औषध व्यवस्थित घेतलं तर तुम्ही या लैंगिक समस्येपासून कायमस्वरूपी दूर होऊ शकता. मित्रांनो, लैंगिक समस्यांपासून दूर व्हायचं असेल तर औषधासोबत सकाळचा व्यायाम आणि सकाळचं फिरणं, जॉगिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळं तुमच्या शरीरामध्ये झालेले हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस कमी होतात आणि तुम्हाला एक विशिष्ट प्रकारचं ताजंतवानं वाटेल. यामुळं लैंगिक ताठरता वाढायला देखील मदत होते. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. याच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.